खरं तर सगळ्यांना विशद केलं पाहिजे की हा कार्यक्रम इथंच का होतोय, कारण न बोलणे पण चुकीचं आहे, त्यामुळे बोलायला पाहिजे. सर, प्रतिवर्षी आमचा कार्यक्रम गेली वीस वर्ष हा समोरच्या मैदानात होत होता. मग जे मैदान आहे ते कृषी विभागीयच्या अंडर ती सगळी जागा येते आणि आम्ही सगळं नियोजन केलं आणि दोन दिवसापूर्वी त्यांचे जे अधीक्ष अधीक्षक आहेत त्यांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि तो तेथील रस्ता सगळा कंप्लीट बंद करून टाकला. मग आम्ही त्यांना भेटायला गेलो, तर भेटायला गेल्यावर त्यांनी सांगितलं की तुमच्याविषयी कुणीतरी तक्रार केलेली आहे आणि त्या तक्रारीमुळं आम्ही तुम्हाला मैदान देऊ शकत नाही, तुम्हाला राहुरी विद्यापीठातनं त्याची परवानगी आणली पाहिजे आणि ती परवानगी असेल तरच आम्ही तुम्हाला मैदान देऊ शकतो. म्हणजे प्रतिवर्षी आमचं जे चाललेलं कार्य आहे त्या कार्याला खंड पाडण्याचा कोणीतरी प्रयत्न केला. पण सर, मला सांगायला फार वाईट वाटते, तिथं आपण पाहायला गेलो तर दिवसभर वाईटच गोष्टी चाललेल्या असतात. म्हणजे दारू पिऊन बसणारी टोळकी तिथं आहेत, रोज गांजा ओढणारी टोळकी आहेत, बरेचशी कॉलेजच्या विद्यार्थिनी सकाळी सात वाजल्यापासून तिथं असतात, रोजच्या संध्याकाळच्या पार्ट्या तिथं चाललेल्या असतात. पण त्याच्यावर आळा न घालता आमच्यासारख्या ज्या एक भावी पिढी राष्ट्रभक्त निर्माण करायची, जी भावी पिढी करायची जी संस्था काम करते त्यांच्यावर निर्बंध घातले गेले. फार वाईट गोष्ट होती. मी साहेबांना भेटलो आणि साहेबांना मी एका शब्दात म्हटलो, मला काही बोलायचं नाही आहे, चोच दिली म्हणजे चाऱ्याची व्यवस्था तो करतो आणि मार्ग उपलब्ध होईल, पण तुम्ही हे इथं बसलेले जे सगळे खुर्चीवर बसलेले आहात, जे सरकारचे पगार घेतात, ते सगळे तुम्ही निष्क्रिय आहात म्हटलं. तुमच्याकडनं तुमच्याकडं राष्ट्रभक्ती नाही, राष्ट्रप्रेम नाही किंवा मुलं घडवायची ताकद नाही आहे. हे मी सरळ बोलतोय, माझ्यावर कायद्यानं तुम्ही गुन्हा नोंद करणार असाल तर करू शकता, पण ही गोष्ट न सांगणेसुद्धा योग्य नव्हतं, म्हणून मी सांगितली ही गोष्ट. सगळ्या मुलांना समजायला पाहिजे आपल्याला का अडवलं जाते. आज साहेब आमच्या पुण्यापर्यंत बघितलं तर शिवगर्जना आखाड्याच्या आठ ब्रँचेस आहेत आणि आठ ब्रँचेसमध्ये आमचे जे घडलेले विद्यार्थी आहेत ते मुलं तयार करायचं काम करायला लागलेले आहेत. याच्यापूर्वी मला वाटतंय गेले अठ्ठावीस एक वर्ष आम्ही कुठल्याही प्रकारची फी न घेता मुलांना शिकवलेलं आहे. फक्त ह्या दोन वर्षात पालकांनी मिटिंग घेऊन ठरवलं की आता काहीतरी आपल्याला आखाड्याचं देणं लागतोय आणि या उद्देशानं थोडीफार मागत अजूनही नाही कुणाकडे, थोडीफार जी जमा होईल ती साहित्यासाठी आम्ही खर्च करतो. म्हणजे आज मॅट घेतलेले आहेत, पंचवीस तीस हजार रुपयाचे मॅट घेतले, शूटिंगसाठी प्रयत्न आहेत, सर आमच्याबरोबर आहेतच. शूटिंगला सरांनी आज दोन नॅशनल प्लेअर आपल्या आखाड्यातल्या घडवलेले आहेत, एक मानसी सावंत आणि एक आदिती काळे.
एक रायफल शूटिंगमध्ये नॅशनल खेळली आणि एक पिस्टलमध्ये नॅशनल खेळली. अशा पद्धतीने सरांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. त्याचबरोबर सतीश सर आमच्याबरोबर मागच्या वर्षीपासून आलेले आहेत आणि त्यांचाही जोरदार प्रयत्न चालू आहे की आखाड्याची मुलं काहीतरी घडवूया आपण. आणि ही अतिशय आत्मीयतेने, तळमळतेनं काम करणारी सगळी मंडळी आपल्याबरोबर आहेत. त्यासाठी त्यांच्यासाठी म्हणून एकदा आणखी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. फार.